मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिकूल परिस्थितीला तोंड देऊन उच्च शिक्षण घेतले. शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी अनेक पदे भूषविली. भारताचे प्रथम कायदा मंत्री झाले. त्यांनी भारत देशाला उत्कृष्ट असे संविधान दिले. संविधानाने सर्वांना समान अधिकार दिले, जसे की सामाजिक, आर्थिक, धार्मिक, शैक्षणिक व राजकीय इत्यादी. विशेष म्हणजे महिलांना शिक्षणाचा अधिकार दिला. त्या कारणे महिला शिक्षित होऊन त्यांनी अनेक क्षेत्रात भरारी घेतली. जसे की भारताच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री इंदिरा गांधी झाल्या. सध्या परिस्थिती पाहता भारताच्या राष्ट्रपती महिला असून त्यांचे नाव द्रौपदी मुर्मू असे आहे व त्या आदिवासी समाजाच्या आहेत. ही सर्व किंमया संविधानाचीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देश प्रगतीपथावर नेण्यासाठी विविध योजना राबविल्या. संविधानामुळे खासदार झाले, आमदार झाले. ही देण फक्त संविधानाचीच आहे. असे असताना आज देशाचे गृहमंत्री अमित शहा संसद भवनमध्ये संविधानावर चर्चा चालू असताना उपरोधक शब्दामध्ये बोलतात, महोदय, आंबेडकर, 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 आंबेडकर ही एक फॅशन झाली आहे. इतके वेळ देवाचे नाव घेतले तर स्वर्गाची प्राप्ती होते, परंतु त्यांना हा विसर पडला, आपण देशाचे गृहमंत्री आहोत आणि हे पद स्वर्गाच्याही पलीकडे आहे. स्वर्ग मेल्यावर दिसतो किंवा दिसत नाही हे कोणास ठाऊक, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपण जिवंत असताना स्वर्गाचाच अनुभव घेत आहात याचा विसर आपणास पडलेला दिसतो. असे वागणे म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांना बैमान झाले हे मात्र नक्की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची त्या काळी प्रख्यात वकील म्हणून ओळख होती. सन 1938ची घटना. सध्या परिस्थितीत एक पाटील कुटुंब सोलापूर येथे वास्तव्यास आहे. ते अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देव मानून त्यांची मनोभाव पूजा करतात.
आणि त्याचे कारणही तसेच आहे, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याच तोंडून ऐकूया. चला तर आपण तो व्हिडिओ पाहूया व त्यांचे मनोगत ऐकूया.
प्रत्येक जयंती आणि महापरिनिर्वाण दिनाला हे पाटील कुटुंब बाबासाहेबांच्या प्रतिमेला मनोभावे अभिवादन करतात. गेल्या 60 वर्षांपासून सोलापूरच्या या कुटुंबात हा पायंडा पडलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पाटील कुटुंबांच्या या ऋणानुबंधाला 60 वर्षांपूर्वी होटगी या गावात शिवाप्पा पाटील यांच्याबाबत घडलेल्या घटनेची किनार आहे.
1938 साली आमच्या आजोबांना होटगीच्या एका कुठल्या तर मर्डर केसमध्ये गुंतवण्यात आला होता. त्या संदर्भामध्ये पाटील परिवारमध्ये आमचे आजोबा एकटेच, त्यानंतर आमची आजी गरोदर असताना आणि त्यांना म्हणजे पूर्ण खानदानमध्ये देवाचं वंशबंधन नसता हे एकुलते एक असल्याने हे गडगंची प्रॉपर्टी असलेला माणूस फाशी शिक्षा भोगतोय, ह्या कुणापासून वाचवावं. त्यावेळेला आमच्या आजोबा पुंडलिकप्पा पाटलांनी आमच्या आजीने मिळून त्यावेळेला पनवेलला जाऊन आठवणे यांच्याकडे आम्ही आमच्या पाहुण्या रावण्यांना विचारणा केली असताना त्यावेळेला त्यांनी सांगितले की इथंच आपल्या पनवेलच्या म्हणजे उन्हाळा सुट्टीमध्ये सुट्टी घेण्यासाठी बाबासाहेबांचा सहवास इथेच लाभत असताय, आपण जाऊन त्यांना विनंती करू की त्यांच्यामार्फत आम्ही त्यावेळेला आमच्या आजोबांनी विनंती केली असताना त्यावेळेला बाबासाहेबांनी असं असं आमचे पाहुणे आहेत की आमच्या यांना मर्डर केसमध्ये गुंतवण्यात आलेलं आहे, मोठी प्रॉपर्टी आहे म्हणून आमच्या आजी आजोबांनी त्या आजी आणि आजोबाचे आजीचे सासरे यांनी बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना केल्यावर त्यावेळेला बाबासाहेबांनी कुठल्याही क्षणाचा विलंब न करता आमच्या आजीला दिलेला होकार होता, शब्द होकार दिले, मी तुझा कुंकू पुसणार नाही, ही त्यावेळेचा बाबासाहेबांचा शब्द होता.
शिवाप्पा पाटील यांना फाशीची शिक्षा जाहीर झालेल्या या खटल्याच्या अपिलामध्ये युक्तिवाद करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः विजापूरला आले होते.
संयुक्त म्हणजे स्वतंत्रपूर्वी एक विषय, हा विषय विजापूर कोर्टामध्ये गेला होता. मग त्यावेळेला मुंबईवरनं बाबासाहेबांचा प्रवास सोलापूरला आले, त्यानंतर आमच्या मूळ गावी होटगी आले, तिथून त्यावेळेस देखील रेल्वे सेवा चालू होती विजापूरला आणि ह्या मग आम्ही सर्वांनी मिळून बाबासाहेबांना घेऊन तिथे विजापूरला गेले असताना केस युक्तिवाद लढून बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आमचे आजोबा मुक्त झाले.
या खटल्यामध्ये बाबासाहेबांना यश मिळाले. शिवप्पा पाटील यांची निर्दोष मुक्तता झाली. त्यानंतर पाटील कुटुंबाची वंशवेल बहरली. आज आम्ही जे काही आहोत ती बाबासाहेबांचीच देण असल्याची भावना या कुटुंबाची आहे.
तदनंतर आमच्या वंशावळी वाढली. त्यानंतर शरणबसप्पा पाटील, माजी आमदार गुरुनाथ पाटील, आमचे वडील सिद्धरामप्पा पाटील व तीन आमच्या आत्या, अशी वंशावळी वाढलेली. ह्याला केवळ केवळ कारणीभूत डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून आज आमचा परिवार जिवंत आहे हे मला सांगण्यात खूप अभिमान वाटत आहे.
पाटील कुटुंबाच्या पुढच्या पिढ्यांना राजकीय यश मिळालं. त्यांनी अनेक पदे भूषवली, पण जमिनीशी असलेली नाळ कायम ठेवत त्यांनी 60 वर्षानंतरही बाबासाहेबांच्या मत्तीची जाणीव ठेवली आहे.
ह्या राजकीय जीवनामध्ये आम्ही गेल्या 50 वर्षा 60 वर्षापासून आमच्या तिन्ही घरामध्ये 14 एप्रिल असू द्या, आम्ही सण एका सणासारखा आम्ही न विसरता आज देखील आजपर्यंत आम्ही साजरा करतच असतो. पुण्यतिथी असू द्या, जयंती असू द्या, आज त्यांच्या रूपाने आमच्या घराला गुरुनाथ पाटील म्हणून 2 वेळा आमदार लाभले, माझ्यासारखा कार्यकर्ता 3 वेळा नगरसेवक म्हणून राबले. आमचे बंधू हरीश पाटील जिल्हा परिषद सदस्य झाले, आमच्या काकू श्रीदेवी पाटील जिल्हा परिषद सदस्य झाले. अशा अनेक विविध संस्थेवर ह्याच्यावर आम्हाला काम करता आला, चळवळीचं काम करता आला किंवा आम्हाला सामाजिकमध्ये काम करता आला. हे काम करत असताना आमदार असू द्या, नगरसेवक असू द्या, हे सगळे पद येतील जातील, पण आम्ही कधी बाबासाहेबांना विसरलो नाही आणि यापुढे आमची पुढची पिढी देखील बाबासाहेबांना विसरणार नाही.
बाबासाहेबांचा सोलापूर जिल्ह्यातील समृद्ध इतिहास जतन करण्याचा संकल्प शिवप्पा यांचे नातू शिवानंद पाटील यांनी केलाय.
हीच काम चळवळीत काम करत असताना मी देखील बाबासाहेबांचे स्मरण राहावं यासाठी मी आपल्या माझ्या प्रभागामध्ये एक आंबेडकर भवन म्हणून बांधलेलं आहे की ते साधारणतः 1 कोटी 10 लाख रुपयाचा, की त्याच्यामध्ये माझा एक मानस आहे की बाबासाहेबांचा सोलापूरमधला ज्या वेळेचा घडलेला प्रवास आहे, वळसंग विहीर असू द्या, फॉरेस्टचा निवास असू द्या आणि आमचं प्रकरणाचा जे उलगडा हे तैलचित्ररूपामध्ये दाखवावा आणि जेणेकरून त्यांची चिरंकाल आठवण आमच्या माझ्या प्रभागामध्ये राहावा म्हणून माझे एक मानस आहे. आज ही सर्व घटना सांगत असताना मला सार्थ अभिमान आहे की बाबासाहेब होते म्हणून आज मी तुमच्या पुढे कॅमेऱ्यापुढे आणि माझा पाटील परिवार पुढे आज जिवंत आहे.